नमस्कार. आजच्या खास दिवशी सिद्धिविनायक उद्योग समूहाचे सर्वेसर्वा, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण संस्था आणि असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय सुहासदादा पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना शुभेच्छा. त्यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात अनेक महत्त्वाच्या कार्यांमध्ये त्यांनी अमूल्य योगदान दिलं आहे. त्यांच्या समर्पणाने एक नवा आदर्श निर्माण केला गेला आहे. भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका सरचिटणीस माननीय मनोजबाबा यादव यांनीही पाटील दादांच्या कार्याला कायम पाठिंबा दिला आहे. आज सर्व मित्र परिवार आणि सहकाऱ्यांसह माननीय सुहासदादा पाटील यांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या जीवनात आणखी यश आणि समृद्धी मिळावी ही आशा व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.